तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. आज मनोजदादा जरांगे पाटील, संघर्ष योद्धा, मराठा आरक्षणाचे आंदोलक यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर केलेली ही माझी कविता सादर करतोय. दादा शेणातीलच किडे ते शेणच खाणार रे, दादा शेणातीलच किडे ते शेणच खाणार रे, त्यांना काय कळणार माणसांच्या खोल खोल गेलेल्या डोळ्यातल्या वेदनांचे जळजळणारे प्रभाव. दादा शेणातीलच किडे ते शेणच खाणारे, त्यांना काय कळणार माणसांच्या खोल खोल गेलेल्या डोळ्यातल्या वेदनांचे जळजळणारे प्रभाव. व्यवस्थेच्या चरखात पिळवटून काढले जाणाऱ्या काळजांचे आक्रोश, व्यवस्थेच्या चरख्यात पिळवटून काढले जाणाऱ्या काळजांचे आक्रोश, समतेच्या बाजारगफात उसवून उद्ध्वस्त झालेल्या कोवळ्या फुलांचे आर्तटाहो. व्यवस्थेच्या चरख्यात पिळवटून काढले जाणारे काळजांचे आक्रोश, समतेच्या बाजारगफात उसवून उद्ध्वस्त झालेल्या कोवळ्या फुलांचे आर्तटाहो. जाऊ दे ते जाऊ दे, दगडाची काळीज असले की अश्रूंचे अभिषेक व्यर्थ असतात. दगडाची काळीज असली की अश्रूंचे अभिषेक व्यर्थ असतात. लांडग्यांना नसते कळत जगण्यासाठी फोडलेल्या शेवटच्या धडपडीच्या आभाळ पोडी चित्कारांची आणि किंचाळ्यांची भाषा. लांडग्यांना नसते कळत जगण्यासाठी फोडलेल्या शेवटच्या धडपडीच्या आभाळफोडी चित्कारांची आणि किंचाळ्यांची भाषा. बक्षाला असतोच ना शाप, बक्षाला असतोच ना शाप. तू हे बरं केलंस, तू हे बरं केलंस, तू थुंकलास त्यांच्या पचकन तोंडावर, लाथाडलेस त्यांची साम्राज्य. तू थुंकलास त्यांच्या पचकन तोंडावर, लाथाडलेस त्यांची साम्राज्य. हक्कासाठी तू पुकारलास एल्गार, लावलेस त्यांच्या मस्तावलेल्या बुडांना जाळ. चालूच आहे सारं कसं शांत शांत, त्यांच्या गांडी मात्र जळत आहेत कधीच्या. पण ते स्वार्थी राजकारणाच्या दलदलीत फसलेत, पण ते स्वार्थी राजकारणाच्या दलदलीत फसलेत. स्वार्थाच्या चिकट लगदाळीत विनत बसलेत जाळी, बक्षाची वाट पाहत जळतायत द्वेषाच्या आगीत. ते स्वार्थी राजकारणाच्या दलदलीत फसलेत, स्वार्थाच्या चिकट लगदाळीत विनत बसलेत जाळी, बक्षाची वाट पाहत जळतायत द्वेषाच्या आगीत. तू गर्दीत माणसांच्या अश्रूंच्या पुरात, तू मात्र गर्दीत माणसांच्या अश्रूंच्या पुरात, माणसाच्या काळजाच्या वावरात पोफावलास प्रेमाची धागे गुंफीत. तू मात्र गर्दीत माणसांच्या अश्रूंच्या पुरात, माणसांच्या काळजाच्या वावरात पोफावलास प्रेमाची धागे गुंफीत. या भडव्यांना काय कळणार आहे, एक जरांगे नाही हजारो जरांगे उगवतील या मातीतून.
प्रत्येक गोष्टीला अंत असतोच की रे, प्रत्येक गोष्टीला अंत असतोच की रे. तू असा चालत राहा, युगाच्या पटलावर तुझे ठसे उमटत जातील. तू असा चालत राहा, युगाच्या पटलावर तुझे ठसे उमटत जातील, आमच्या मराठी बाणाच्या साक्षी खुणा म्हणून. तू असा चालत राहा, युगाच्या पटलावर तुझे ठसे उमटत जातील, आमच्या मराठी बाण्याच्या साक्षी खुणा म्हणून. आम्ही आहोत सदैव तुझ्यासोबत. उखडून टाकू मुळासकट त्यांचे इरादे आणि खुटेही. लढू आणि जिंकूही, लढू आणि जिंकूही. आम्हाला गर्वाने हे राष्ट्रगीत म्हणायचं आहे, आम्हाला गर्वाने हे राष्ट्रगीत म्हणायचं आहे, जे की समतेचं गाणं आहे, जे की समतेचं गाणं आहे. Prshuram Sondge, Beed. मनोज दादा जरांगे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.